सदर बाबा अ, श्रीमती अस्मिता जयंत टोनपे, अन्न सुरक्षा अधिकारी, सहयुक्त पुणे विभाग कार्यालय, अन्न औषध प्रशासन, पिंपरी चिंचवड यांनी आज अ, सकाळी वडगाव मावळ पोलीस स्टेशनला एक फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादीमध्ये अ, जी अ, कंपनी आहे सोएक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, टाकवे गाव, मावळ तालुका, या ठिकाणी आज त्यांनी अ, जो काही अन्न औषध प्रशासनाच्या अ, अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा याचं उल्लंघन करणारा, अ, कायद्याचं उल्लंघन करणारा पदार्थ त्यांना तिथं मिळून आल्याने त्यांनी आज इथं या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या गुन्ह्याची पार्श्वभूमी थोडीशी पाठीमागं आहे. अ, एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला अन्न सुरक्षा अधिकारी श्री चिपळूणकर यांनी इनफॉर्मलरित्या अफजल ब्रँड जो आहे, जो फ्लेवर्ड हुक्का बनवतो, त्याचे काही सॅम्पल्स त्यांनी अन्न औषध अन्न विश्लेषक व अन्न औषध प्रशासन बांद्रा या प्रयोगशाळेकडे विश्लेषणासाठी पाठवलेले होते. त्या विश्लेषणाच्या अहवालामध्ये त्यांना Commissioner of Food Safety, Food Drug Administration, Government of Maharashtra यांची जी काय सोळा दो सोळा सात दोन हजार पंचवीसचं जे काही नोटिफिकेशन आहे, त्याच्यामध्ये सेक्शन तीन तीस दोन ए याचं उल्लंघन झाल्याचं आढळून आलं. त्या अनुषंगानं नारपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी ठाणे शहरमध्ये पहिल्यांदा तेरा ऑब्लिक तेराशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस एकतीस बारा दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये साधारणतः एकोणीस कोटी पंचेचाळीस लाख शहात्तर हजार तीनशे वीस रुपयाचा अ, हा जो काय flavoured tobacco, glycerin, fructose, sugar syrup या विविध घटकांपासून बनलेले अफजल ब्रँडचे जे काही पदार्थाचे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी सीज करण्यात आलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून आज अ, दोन तारखेला आपल्या इथं दुपारी साधारणतः पंधरा पंधरा वाजता, तीन सव्वा तीनच्या दरम्यान एक विशेष भरारी पथक श्री यदुराज दहातोंडे, सहाय्यक आयुक्त भंडारा, मंगेश लवटे श्री सोलापूर, सा अन्न सुरक्षा अधिकारी सो सोलापूर व अन्य अन्न सुरक्षा प- विभागाचा जो स्टाफ आहे तो या ठिकाणी दाखल झाला टाकवे येथे आपल्या इथं जी सोएक्स प्रायव्हेट इंडिया लिमिटेड कंपनी आहे त्या ठिकाणी. आणि त्यांना अ, ते जे भिवंडीला जप्त केलेला माल आहे त्याचं मूळ उत्पादन ह्या ठिकाणी चाल चाललं जातं आहे अशा पद्धतीची त्यांना माहिती होती. आणि त्यांना इथे येऊन तोच tobacco, glycerin, fructose, sugar syrup हे जे विविध प्रकारचे फ्लेवर्स आहेत त्याच्यापासून जो बनणारा फिनिश प्रोडक्ट आहे, साधारणतः एकशे सोळा वेगवेगळ्या प्रकारचे फिनिश प्रोडक्ट्स आहेत, अ, एक ते अठरा विविध प्रकारचे रॉ मटेरियल्स आहेत आणि एक ते अठरा विविध प्रकारचे फ्लेवर्स आहेत. साधारणतः अशा पद्धतीचा मुद्देमाल त्यांनी पाच लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोचा मुद्देमाल इथं त्यांनी जप्त केलेला आहे. त्याची किंमत साधारणतः एकतीस कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये आहे.
या अंतर्गत त्यांनी आज भारतीय न्यायसंहिता कायदा कलम तीन पाच, एकशे तेवीस, कलम दोनशे तेवीस, कलम दोनशे चौऱ्याहत्तर, कलम दोनशे पंच्याहत्तरचं उल्लंघन तसेच अन्न सुरक्षा मानद कायदा दोन हजार सहाचे कलम तीस दोन ए, सव्वीस दोन आय, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन डी, सत्तावीस तीन ई सह तीन एक डबल झेड I व्हीचे उल्लंघन केले असून कलम एकोणसाठ अंतर्गत शिक्षेस पात्र असलेला गुन्हा केलेला आहे, अशी त्यांनी फिर्याद दिलेली आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांनी सदरचे असिस्टंट मॅनेजर अनिल कुमार चव्हाण तसेच कंपनीचे संचालक अ, श्री फैजल फाजलानी, आसिफ फाजलानी तसेच कंपनी सोएक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, सोएक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड निर्मल अशा पाच जणांच्या विरोधात त्यांनी आज या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये सध्या एक व्यक्ती ताब्यात आहेत, अनिल कुमार चव्हाण, वय वर्ष सत्तेचाळीस, असिस्टंट मॅनेजमेंट असिस्टंट मॅनेजमेंट सोरेक्स सोएक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना कायदेशीर कारवाईनुसार पुढील कोर्टात हजर करून पुढील गोष्टींची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.